जुळे सोलापुरात युवकाचा खून, डोक्यात दगड घातला. जुळे सोलापुरातील कल्याणनगर भागात एका तरुणाचा खून झाल्याच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी आले असून पंचनामा करत आहेत. रविवारी मध्यरात्रीच्या दरम्यान खून झाल्याचं बोललं जात आहे. अविनाश हुक्के, वय वर्ष 25, कल्याणनगर भाग 1 असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. कल्याण भागातील बँक ऑफ इंडियाच्या मैदानात ही घटना घडली आहे. डोक्यात दगड घालून खून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त परमार तसेच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड हे आपल्या कर्मचाऱ्यांसह दाखल झाले असून पोलिसांकडून पंचनामा केला जात आहे. युवकाची आजी येऊन तिच्याकडून ओळख पटली असून लादेन यांची अँब्युलन्स बोलवण्यात आली आहे. नागरिकांकडून माहिती घेतली असता बँक ऑफ इंडियाच्या मैदानात बरेच युवक रात्री दारू पीत बसतात. रात्री नागरिक जातात येतात, महिलांची छेडछाड होत असल्याच्या तक्रारी आहेत. दारू पिऊन झालेल्या वादातूनच हा खून झाल्याचं बोललं जात आहे.